श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा अद्भुत खेळ, एका भक्ताची चमत्कारी कथा. अक्कलकोटच्या पवित्र भूमीत एक भक्त राहत होता. त्याचं नाव होतं गजानन भाऊ. तो अत्यंत श्रद्धाळू पण तितकाच चिंताग्रस्त मनुष्य होता. त्याचं आयुष्य संघर्षानं भरलेलं. दुकान चालत नव्हतं, घरात सतत आजारपण आणि मनात एकच प्रश्न, स्वामी, मी रोज तुमचंच नाव घेतो, पण तुम्ही माझं ऐकत नाही का? दररोज सकाळी तो स्वामींच्या पादुकासमोर दिवा लावत असे, पण चेहऱ्यावर चिंता कायम असायची. एक दिवस असंच तो रडत म्हणाला, स्वामी, मी तुमचा भक्त आहे, पण तुम्ही माझ्याकडे का पाहत नाही? त्या रात्री गजानन भाऊ झोपला. मध्यरात्री त्याला वाटलं की कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आहे. त्याने डोळे उघडले, पण समोर तेजस्वी प्रकाश आणि त्या प्रकाशातून स्वामी समर्थ प्रकट झाले. स्वामी हसत म्हणाले, अरे गजानना, आम्ही कधीच दूर नव्हतो. तू फक्त दुःखात इतका गुरफटलास की आमचं दर्शन दिसेना. भाऊ थरथरत म्हणाला, स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, पण माझ्या संकटांचा अंत नाही. स्वामी म्हणाले, संकट ही भक्तीची परीक्षा असते. तू जर मन शांत ठेवलंस तर देव तुझ्यासाठी स्वतः मार्ग काढतो. इतकं बोलून स्वामी समर्थ म्हणाले, उद्या सकाळी तुझ्या दुकानासमोर एक साधा भिकारी येईल, त्याला जेवायला दे. तोच तुझ्या भाग्याची चावी आहे. तेवढं सांगून स्वामी प्रकाशात विलीन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी गजानन भाऊ दुकानात गेला. मनात शंका होती, खरंच भिकारी येईल का? थोड्या वेळात एक म्हातारा फाटकी वस्त्र घातलेला हातात कमंडलू घेऊन आला आणि म्हणाला, बाबा, थोडं अन्न मिळेल का? गजानन भाऊला स्वामींची वाणी आठवली. तो लगेच त्या भिकाऱ्याला घरात घेऊन गेला. आदराने जेवण दिलं आणि पाय धुतले. जेवण झाल्यावर तो म्हातारा हसला आणि म्हणाला, तुझ्या दुकानात आजपासून स्वामींची कृपा वाहणार आहे, पण एक अट आहे. कोणत्याही ग्राहकाला नकार देऊ नकोस, अगदी नुकसान झालं तरी. भाऊने नम्रपणे होकार दिला. म्हातारा उठला आणि निघून गेला. गजानन भाऊ बाहेर धावून गेला, पण क्षणात तो म्हातारा गायब. त्याच क्षणी वारा सुटला आणि दुकानाच्या फलकावर जय स्वामी समर्थ असं आपोआप दिसू लागलं. त्या दिवसापासून जणू चमत्काराची मालिका सुरू झाली. दुकानात ग्राहकांची गर्दी वाढली, जुनं कर्ज फेडलं गेलं आणि घरात आजारी असलेली त्याची बायको पूर्ण बरी झाली. एक दिवस गजानन भाऊने विचारलं, हे सगळं अचानक कसं झालं? त्याच्या मनात आवाज आला, ज्याने भुकेल्या भिकाऱ्यात देव पाहिला त्याचं नशीब कधीच रिकामं राहत नाही. भाऊ समजला, तो भिकारी म्हणजे स्वतः श्री स्वामी समर्थ होते. त्याने मठात जाऊन स्वामींच्या पादुकापुढे माथा टेकवला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. स्वामींच्या मठातला पुजारी हसत म्हणाला, अरे बाबा, स्वामी समर्थांना माझं संकट दूर करा असं सांगू नकोस. फक्त म्हण, स्वामी तुमच्या इच्छेवर माझं सर्व अर्पण. तेव्हाच खरा चमत्कार घडतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.